रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, ऑलरेडी आमचा किराणा भरला गेलेला आहे आणि हा फराळाचा किराणा आज आणलेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे. मला आहे ना किराणा सॉर्ट आउट करण्यापेक्षा ना गोणीतून किराणा काढायला जास्त आवडतो. जेव्हा पण किराणा येतो ना, मीच उद्घाटन करते किराणा काढण्याचं, कारण मला खूप जास्त आवडतं हे काम करायला आणि असं बघायला नवीन काय आणलेलं आहे, तर ती माझी एक्साइटमेंट असते. कुठलाही किराणा असो, मीच आधी काढते तो गोणीतून बाहेर. मम्मींना सांगते अजिबात हात लावायचा नाही, मी काढणार आहे. तर मीच मागच्या वेळेस पण काढला होता आणि आता पण मीच काढते. आधीपासून मीच काढत आलेली, जसं लग्न करून आली तशी.
मीठ, रवा हा वेगळा आहे का? हा का बरं?
पॅकिंग वेगळी बकऱ्याचं आहे ना.
रवा, मैदा, शेंगदाणे, तीळ.
आणि पुसून घ्या हा. खसखस काय किलो होती माहिती का? पावशेर 400 रुपयाची खसखसच होती.
का बरं
म्हटलं एवढी रुपयाची पुढे नाही, 200 रुपयाचीच आणली.
मैदा हे काय अनारचं पीठ आहे का? डायरेक्ट करायचंय का?
हा, करून ठेवायचं.
अनारसा पीठ, मैदा, मैद्याचे 3 आणले ना.
3 किलो, आता 1 किलो ते आणला ना.
मीठ,
त्यांनाच नाही शंकरपाळे.
चकली का नाही?
चकली खाशील ना तू? हळद, चकली, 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 अनारसा पीठ, चकली पीठ. ओय कुतली, हे बघ, तुला देते, तुला याच्यात कोण द्यायला द्यायला काढून द्यायला. हा गेला तर राहतो का तुला काही पाडा जसं काढतो ते. हे पाय, तूप, तूप टाका, खारी, खारी पावडर, मेथी.
साबणी, साबण. ओई कुठतरी फुटेल ना ते. हे पाय उठणं अच्छा अंगाला लावायचं काही. आली दिवाळी, आली दिवाळी. हे बघ डिंक. काय काय
कुठून जाईल रे?
तर मंडळी, ऑलरेडी आमचा किराणा भरला गेलेला होता आणि 15-20च दिवस झालेले किराणा भरून, पण तेव्हा आम्ही दिवाळीचा सारसामानाचा किराणा भरला नव्हता.
फुलं.
आणि आता हे सर्व फराळाचं बनवायसाठी भरलेलं आहे आणि लाडू पण करायचे आहेत, तर त्याचा हा सर्व किराणा आहे. आणि आता आमची दिवाळीची शॉपिंग पण झाली, मम्मीची, माझी आणि मुलांची बाकी आहे. आणि बाकी हे आता सारसामान पण आणलं गेलेलं आहे. आता लवकरच आम्ही फराळाला सुरुवात करणार आहे बनवायला. आता लवकर फराळाचे पण व्लॉग येतील, काय काय बनवलं, कसं बनवलं. तर हे आता सॉर्ट आउट करायचं माझं काम चाललं होतं, त्यात कानाची लुडबुड चालली होती. बरं तरी trishu स्कूलमध्ये होती, तिचा पण यायचा टाईम झालेला आहे, ती पण आता येईलच. आणि हे आता पटकन ती येण्याच्या आत तिकडं तिकडं हलवावं लागेल, नाही तर तिचा गोंधळ चालू होऊन जाईल.
लाडू पण आम्हाला दोन ठिकाणी बांधायचे, ताईचे वेगळे बांधायचे आणि आमचे वेगळे बांधायचे. तर लाडू आम्ही शेवटीच बांधू, कारण ते जास्त तूप सोडतात, मग असे ऑइली ऑइली लागतात. तर आता आधी दिवाळीचं सारसामान करून घेऊ, नंतर बघू बाकीचे लाडू वगैरे. लाडूची तर प्रोसिजर मी मागच्या वेळेस सांगितलीच होती व्लॉगमध्ये.
सो गाईज, ह्या आमचा दिवाळीचा आणि लाडूंचा किराणा आहे. आणि आता आमचे दणक्यात काम चालू होतील परत. हे बनवा, ते बनवा, खा, वजन वाढवा, खाते पिते घरचं दिसलं पाहिजे माणूस. का ना तू खाणार काही नाही उगाच. काय तुझं चाललंय रे? काय आवडलं तुला? नुसती मस्ती. आता हे कुठं ठेवायचंय का असं तिथे एखाद्या इकडे लावून द्यायचं म्हणून सध्या.
ते लाडू सामान कसं दे, ते एका पिशव्यात गोणीत भरून ठेव. लाडू एकदम शेवटी करायचे सगळ्यांना.
लाडू शेवटी करायचे का?
त्याचं मग बाळा.
आमच्याकडे पाहुणे आले, माझी मावशी माझी.
मावशी आणि मामा नाशिकला गेलेले होते, त्यांना वणीमार्गे आले तर ते आम्हाला भेटायला आले. खूप छान वाटलं. त्यांचा छान पाहुणचार झाला. त्यानंतर आता ते निघाले आणि त्यानंतर अजून एक पाहुणे येणार आहेत. सरप्राईज आहे, दाखवते मी तुम्हाला पुढे कोण येणार आहे. तर आता हे पाहुणे निघाले. आमचा कान्हा मस्त असं बाय बाय करत होता त्यांना.
काका बाय.
काका अरे बाबा.
बाबा बाय.
तुम्हाला काका म्हणतोय.
मामा, सॉरी, बाबा, बाबा.
मामा, बाबा.
बाबा, मामा, बाबा. माझा मामा, तुझा बाबा. बाय. Trishu, आजी बाबा आले ना तुला भेटायला? आ? बोल ना त्यांच्याशी, भेट ना त्यांना. तुझ्यासाठी आले बिचारे एवढे लांबून, फक्त तुझ्यासाठी आले ते, माहिती का? त्यांचा आज नाशिकला जायचा प्लॅन होता ना, मग नाशिक जायचा प्लॅन होता. जा तू, तू काकाला भेट, काकाला पी दे, मग तुला काका चॉकलेट देतील. काकाला पी देऊन ये, जा जा, काकाला पी दे, आजीला पी दे एकदम. Trishu, तुझं काकाला आजीला पी दिली तर तुला ते चॉकलेट देणार आहे मोठी. नाही तर मला देऊन टाका ती आणलेली गाडीत ठेवली ना. आणि हिला हॉटेलला पण नाही न्यायचं.
UPSC मध्ये झालं.
माझा भाऊ यू
Trishu, कान्हा माझा असा नेहमी पोपट करता. मी जेव्हा पण कॅमेरा चालू करते ना तेव्हा काहीच एक्साइटमेंट किंवा रिॲक्शन देत नाही आणि जेव्हा पण माझा कॅमेरा चालू नसतो ना तेव्हा खूप जास्त आनंदी होतात, दाखवतात आणि तेव्हा नेमकं माझ्या हातात कॅमेरा नसतो. तर जेव्हा यांची गाडी आली ना तेव्हा Trishu खूप जास्त आनंदाने उड्या मारत होती, आजी बाबा आले, आजी बाबा आले. तेव्हा नेमका माझा कॅमेरा चालू नव्हता. तर तिला म्हटलं आता तरी तशा रिॲक्शन दे, तर ती लगेच शांत होऊन गेली आणि कान्हासुद्धा रिॲक्ट करत नव्हता. म्हणजे मला डायरेक्ट पूर्ण फ्लॉप करतात ते.
त्यानंतर त्यांच्या गाडीची पूजा झाली. एकदम छान गाडी घेतली माझ्या दिराने. अशीच प्रगती करा दादा. गाडीची मस्त पूजा झाली आणि आज दादांकडून आम्हाला पार्टी होती, तर आम्ही बाहेर जाणार आहोत जेवायला.
Y Y थोडा तांब्यात हात भरून घे. इकडे हो ना trishu.
हो ना, गाडी बी दिसते ना मग.
मलाच नका दाखवू, एवढी भारी गाडी गाडी दाखव.
तू ओळखता ना मग तिकडून घेते, आधी गाडी बी घेतली ना.
हो.
त्याला पण.
वरचा दांडा त्या बाजूला नीट कर.
हो, तुला पण तुलाच करायचंय.
आता उभा झाला ना, आडवा मोठा घ्या मम्मी, आडवा ब्लॉग साठी असतो.
अवघड आहे. आपला Judgement नाही ना रे दाद्या.
माई vlogger.
जजमेंट नाही मला अजून तशी.
शिकवते आता मी हळूहळू.
तांदूळ नाही आणले?
आहे ना तिथे तांदूळ आहे बाबा, मी सगळं आणलंय. थांब गं, इकडे 2 मिनिटं आता फोटो काढू ना.
तुला हॉटेलच दिसू राहिलं का? ए बाई, कसं बी नको करू ना.
जसं जसं जमत तसं
नाही, इथे
नाही, फक्त पूजा कर trishu, फक्त पूजा कर.
ते ना नाही करत नाही ते कुंकू, हा.
हा, एक परत एकदा, परत एकदा. हा.
मग कधी पण हळदीचं कुंकू घ्यायचं.
हा ना.
घेतलं ना.
हे पडेल ते.
तरी कुठून आणलेले माहिती का? तुळजापूरचं कुंकू भेटतं का?
मग तिथून पण हळदीचं कुंकू
हा, तिकडे लय हळद बिळत विकता बर का, शेती करताना.
उलटा उलटा उलटा.
असं देवपूजा केली ना तरी निघत नाही अगं असं लवकर.
म्हणून मग तिथून घेताना पण हळदीचं कुंकू.
अंगठी पडली. ओय बाई, अंगठी नको पाडू का.
हा, आता माईला करू दे.
सरक आता तू आजीला करू दे.
थांबा, तिचं
जाऊ दे, करू दे तिला हौशीने पूजा. आमच्या गाडीची ती नव्हती ना, तर पोटात होती.
झालं. हा, बस.
बस बस हे पोरी.
बाई.
पैसे.
जय जय.
फॉर्च्युनरच वाटते पण अशी ना.
हा, घे, टाक, टाक, टाक.
सगळ्यात नंतर याचं औक्षण करा बरं का, त्याचं केव्हाच माझी साडी घेऊ आपण.
बाई म्हटलं.
आपण आपल्याला इकडे जायचंय.
बाय बाय, चल. गर्दीच उडवतो कुठं जायचं असलं की. जायचंच आहे ना, मग घरी यायची गर्दी उडवशील तिकडे गेल्यावर. तर आमच्या कानूला एवढी गर्दी झालेली बाहेर जाण्याची, लिटरली सर्वांना घराच्या बाहेर घेतलंय त्याने. कुठं जायचं असं रेडी केलं की तुला एवढी गर्दी असते ना, दुसऱ्याला श्वास सुद्धा घेऊ देते धूप मोकळा. सगळे तिकडं मस्त गप्पा मारता येईल. ह्या पोरामुळे मला गाडीत बसावं लागतंय. ते पे किडू पाय, ओ बापरे बापरे, ते पे किडू पाहिलं का? हे पाय, हा, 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 बापरे. हा ना, बाबा कुठे गेले, बाबा कुठे गेले? तर असा शाना मुलगा आहे माझा. किडू पाहिलं का, किती मोठं किडू आलं गाडीत. तुला लय गर्दी होती गाडीत बसायची.
तर आता आम्ही फायनली निघालोय बाहेर जेवायला जाण्यासाठी. कान्हा खूप जास्त कहर करत होता. त्याला असं रेडी झालो ना, इतकी गर्दी उडून जाते, केव्हा एकदाच बाहेर जातोय आणि बाहेर पण गेलो ना त्याला घरी जायची परत गर्दी होऊन जाते. कुठेच शांततेने बसू उठू देत नाही आमचा भाऊ. तर आता त्याला रेडीच केलं तर मग त्याला निघायचंच होतं, घरात तर बसूच देत नव्हतं. मग गाडीत बसली होती मी किती वेळ आणि फायनली आता आम्ही पोचलोय हॉटेलला. तर हे नवीन पारिजात हॉटेल आहे, चौफुलीवरचं एक हॉटेल आहे आणि हे इकडे एक आहे कळवण रोडकडे. तर गाईज काय सांगू मी तुम्हाला, म्हणजे मी इकडे पहिल्यांदाच आली होती, तिकडच्या पारिजातला गेलेली बऱ्याच वेळा. तर इथलं एन्व्हायरमेंट एवढं भारी होतं ना, इतकं छान बनवलं आहे ना यांनी हॉटेल, अगदी प्रशस्त आणि मोठं, आणि आतलं इंटेरियर आहे ना एकच नंबर होतं. खूप छान वाटत होतं, क्लासिक एकदम. मला वाटलं नव्हतं की वणीत एवढे छान पण हॉटेल आहेत, कारण आम्ही वणीत जेवतच नाही सहसा. जेवण असलं की आम्ही बाहेरच जातो वणीच्या. तर पहिल्यांदा वणीमध्ये जेवायला थांबलोय आणि आम्हाला रिग्रेट नाही झालं की आम्ही वणीमध्ये जेवलो. खरंच खूप जास्त छान हॉटेल होतं. आतून पण त्यांचं जे इंटेरियर होतं ते एकच नंबर होतं. तर आम्ही आता जेवायला बसलो आणि स्टार्टरला मागवलं तर रुमाली खाकरा, मंचुरियन, पनीर चिल्ली. आणि स्टार्टरच एवढं भारी होतं ना, एवढी क्वांटिटी होती ना की आमचं अर्धं पोट भरून गेलं होतं. मग जेवायला मागवली ती पनीरची भाजी, शेवभाजी आणि पोटभर जेवणं झाले भरपूर. जेवणापेक्षा तर जास्त गप्पा झाल्या. एवढा माहोल आहे ना आमचा खूप दिवसांनंतर जमला होता. मुलांना छान गाणे लावून दिलेत म्हणजे त्यांनी त्रास द्यायला नको. कानाला तर मी खाऊ घालून आणलं होतं, पण त्रिशूने पण आज पहिल्यांदा हॉटेलमध्ये पोटभर जेवली. ती असं तर खात नाही हॉटेलचं, पण तिला आवडला मेनू आणि मग तिने पोटभर जेवण केलं. त्यानंतर आम्ही तिला आईस्क्रीमचं लालच दिलं होतं, तू पोटभर जेवशील तर आईस्क्रीम मिळेल, तर तिला आईस्क्रीम पण घेऊन दिली त्यानंतर. आणि मस्त आमचा असा एन्जॉय झाला, खूप जास्त छान वाटलं सर्वांना भेटून. जेवण झाल्यानंतर छान फॅमिली फोटोशूट केले.
नाही, तुला मी पुण्यात पार्टी देतो.
कानू उठ.
आपण फक्त दिवाण खाण्याला जाऊ. आपण फक्त दिवाण खाण्याला जाऊ.
काहीतरी करायचं का?
करा हॅलो करा, शिका जरा. हॅलो
बाय, पाहिजे.
हॅलो करा सगळ्यांनी, हॅलो करा. इकडे पण हॅलो करा.
वाटलं आम्हाला इथं. ठीक आहे, इथे पारिजातला आलो.
हॅलो, आमचं चॅनल बघा म्हणे. बाय.
हॉटेलच्या बाहेर वणीचे रील स्टार सुशांत दादा भेटले. त्यानंतर आता आम्ही घरी जायला निघालो. कान्हा गाडीतच झोपी गेला होता. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.